आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शासकीय आश्रमशाळा दहिदुले येथे तीन दिवसीय तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न, विजेते प्रकल्पस्तरावर जाणार. तालुक्यातील दहिदुले येथील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा येथे तीन दिवसीय तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा नुकत्याच यशस्वीरित्या संपन्न झाल्या. या स्पर्धांचे आयोजन अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले. या क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शाळेचे क्रीडा शिक्षक आणि इतर सर्व शालेय कर्मचारी यांनी मोलाचे योगदान दिले. तसेच शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर येथील मुख्याध्यापक आर आर कापडणीस आणि दहिदुले आश्रमशाळेचे मुख्याध्यापक जे यू शेवाडे यांनी या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्वांच्या सांघिक प्रयत्नांमुळे या तीन दिवसीय क्रीडा स्पर्धा अतिशय उत्साहात आणि खेडीमेडीच्या वातावरणात पार पडल्या. या तालुकास्तरीय स्पर्धेत विजयी झालेले संघ व खेळाडू आता पुढील प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी पाठवण्यात येतील. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.